नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Learn With Me या यूट्यूब चॅनलमध्ये. तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण बघणार आहोत क्लास सातचा जो तेरा ऑक्टोंबरला पेपर होणार आहे इंग्लिशचा, त्याचा पार्ट टू. विद्यार्थी मित्रांनो, पार्ट वनमध्ये आपण दिलेलं होतं, आता पार्ट टूमध्ये आपण जे I am P question पाच मार्कचे असणार आहे त्यावरती फोकस करणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, शंभर टक्के हाच पेपर तुम्हाला परीक्षेला येणार आहे. शंभर म्हणजे शंभर टक्के हाच पेपर तेरा ऑक्टोंबरला तुमचा होणार आहे. तर आता एक काम करणार आहोत आपण, इथं जे पाच मार्काचे क्वेश्चन आहे त्यावरती आपण फोकस करणार आहोत. मागच्या पार्ट वनमध्ये आपण नॉर्मल दोन मार्क, एक मार्कचे, तीन मार्कचे क्वेश्चन बघितलेले आहे. क्वेश्चन नंबर वनमध्ये तुम्हाला काय करायचं आहे, डायलॉग रायटिंग लिहायची, जे आपल्याला अनकम्प्लीट दिले राहील, काही डायलॉग त्यामध्ये आपल्याला ॲड करायचे आहे. Complete the dialogue writing between friends about studies. हां, हॅलो, ए म्हणतो हॅलो, बी म्हणतो hi friends, A how are you studying now. तर असं तुम्हाला पूर्ण ओव्हरऑल सेंटेन्स कंप्लीट करायचं आहे. तर याचं उत्तर तुम्हाला पूर्णपणे मी इथं बनवून दिलेलं आहे, हेच तुम्ही फॉलो करा आणि पेपरमध्ये लिहा. तुम्हाला पाचपैकी पाच मार्क मिळून जाईन याची मी शंभर टक्के गॅरंटी घेतो. ओके, असंच तुम्हाला लिहायचं आहे. त्यानंतर क्वेश्चन नंबर दो आठ आहे, पाच सहा मार्कासाठी क्वेश्चन आहे. किती मार्कासाठी? सहा मार्कासाठी. एक तुम्हाला पॅरेग्राफ दिला आहे विद्यार्थी मित्रांनो. ओके, त्या पॅरेग्राफमध्ये तुम्हाला काय इन्फॉर्मेशन दिली आहे जयंत विश्वाची, जयंत विष्णू नारळीकर म्हणून आहे एक लेखक आहेत, त्याची इन्फॉर्मेशन दिली आहे. त्याचं तुम्हाला नेम लिहायचं आहे पॅरेग्राफमधून, बर्थ डेट लिहायची आहे, एज्युकेशन लिहायचं आहे, रिसर्च लिहायचं आहे आणि अवॉर्ड लिहायचं आहे. याला तुम्हाला सहा मार्क दिले आहे. तर प्रॉपर लिहिल्यानंतर सहापैकी सहा मार्क तुम्ही घेऊ शकता. तुम्हाला ॲट ॲज it is असं तसं लिहायचं आहे. तर मी इथं तुम्हाला उत्तर दिलेलं आहे, पॅरेग्राफमधून मी उत्तर शोधले आणि तुम्हाला इथं सोपं करून दिलं आहे. नाव जयंत विष्णू नारळीकर, बर्थडे एकोणीस जुलै एकोणीस एकोणीसशे अडतीस, Kolhapur. University and education Madras Hindu University, okay, Bandra. त्यानंतर रिसर्च अँड वर्क सायन्समध्ये केलं आहे. Award Padma Bhushan, Padmashri, Padma Vibhushan, Maharashtra Bhushan. Okay, date of birth काय त्यांची हे वीस मे दोन हजार पंचवीस. ॲज it is लिहा, तुम्हाला आउट ऑफ मार्क मिळणार म्हणजे मिळणारच. क्वेश्चन नंबर नऊ येतो. येथे तुम्हाला write six sentences, prepare the birthday card, wish your friend birthday, his thirteen birthday, help key words. खाली तुम्हाला काही की शब्द दिलेले आहेत, त्याच्यानुसार त्या शब्दांचा वापर करून तुम्हाला काय करायचं आहे, एक बर्थडेचे सहा सात सेंटेन्स तयार करायचे आहे. जसं मी आता माझा फ्रेंड अनिकेतचा घेतला आहे, तर मी सहा सेंटेन्स तयार केले आहेत. याला तुम्हाला सहा मार्क भेटणार आहे. किती? सहा marks. Best wishes to your birthday, thirteen birthday, may your day be wonderful special, I wish you year full happiness and joy. Okay, त्यानंतर thank you for lovely invitation, heartiest thank you for being my best friend, with lots of love.
and blessing. ह्या सहा प्रकारचे सेंटेन्स तुम्हाला इथं लिहायचे आहे. तुम्हाला सहापैकी सहा गुण इथं मिळून जाणार आहे, शंभर टक्के गॅरंटी. क्वेश्चन नंबर बीमध्ये तुम्हाला रिअरेंज करायचे आहे सेंटेन्स. हे मी पार्ट वनमध्ये पण सांगितलं होतं, हे इम्पॉर्टंट आहे त्यामुळे रिपीट करतो आहे पार्ट टूमध्ये. तर इथं तुम्हाला सहा चार सेंटेन्स दिले आहेत. पॅरेग्राफनुसार जे अगोदर आले ते लिहायचे आहे. तर पॅरेग्राफनुसार तिसरं सेंटेन्स अगोदर आलं आहे, त्यानंतर चौथं आणि पहिलं, नंतर दुसरं, असा प्रकारचा सिक्वेन्स घ्यायचा आहे. चला विद्यार्थी मित्रांनो, तर अशाच प्रकारच्या इयत्ता पाचवीच्या सहावीच्या व्हिडिओमध्ये आपण भेटूया. आता इथं मी थांबतो. चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.